तर मी सगळी माहिती पहिल्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा सांगितली, तरी पण हा व्हिडिओ बऱ्याच बांधवांपर्यंत पोहोचत नाही. तर तुम्हाला त्यासाठी एकच पर्याय आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं, चॅनलमध्ये जायचं हिस्ट्रीमध्ये आणि तिथले व्हिडिओ बघायचे, कारण रोज रोज मी प्रत्येक व्हिडिओ नाही टाकू शकत. तर सध्या मी कॅमेरा हे करायला आहे. बोला ओंकार राजे, बिटल बोकडा आहे आमच्याकडे. फोन पडला राव. बिटल बोकड माहीत नाही मला, बिटल बोकड लय महाग राहतोय राव.
नंबर सेंड करा म्हणताय का? तर नंबर सांगतो मी, नंबर लिहून घ्या. 90 11 24 2001. तुमच्या शेळ्या कोणत्या जातीच्या? आमच्या आहेत उस्मानाबादी गावरान शेळ्या. बिटल पण आणलेली आणि क्रॉससाठी आहे बिटल बोकड. मिक्स आहेत, मिक्स.
कधी आला?
इथंच आहे मामा मी.
मग आला म्हणा का?
काय आत्या नाही पत्त्या नाही, फोन करत तुम्हाला. कुठं होता?
हा.
फोन पण लागना तुमचा, कुठं होता म्हणलं?
तिथेच होती मकत. मकतच होत.
इसरला गरीबाला.
मोटर बंद केली का लाईट गेली?
धाराशिवला नाही, आम्ही सोलापूरमध्ये.
हा.
इथं विचारते हो तुम्ही कुठं राहताय म्हणून. मंडळी, आम्ही सोलापूरला आहोत. Solapur, Solapur. HP king editor, HP king editor भाई, तुमचा काय यूट्यूब चॅनल आहे का? तर तुम्ही यूट्यूबचं मॉनिटाईजचं काय करताय? म्हणजे तुम्हाला जर आमचा ॲड्रेस दिला तर तुम्ही इथे येऊन व्हिडिओ वगैरे शूट करून जाणार, तर त्या बदल्यात आम्हाला काय मिळणार? व्हिडिओ शूट करत नाही. Okay okay. नाही, ॲड्रेस वगैरे विचारला मीन्स का तुम्हाला शेळीपालनबद्दल माहिती हवी आहे का, असंच विचारत आहात तुम्ही?
क्लॅरिटी कशी आहे व्हिडिओची? ॲपल फोन आहे, त्यानं हे करायला आहे, पण हे काय इथं बसनाच झालं आहे. यूट्यूबला तुम्हाला किती मिळतात महिन्याला पैसे? तर चला, मला वाटतं हे आता जरा ठीक व्हिडिओ असं दिसल सगळ्या अँगलने. तर हे कट करून मी परत एकदा स्ट्रीम करतो.